अपनों के लिए और अपने लिए, धड़कन के लिए, जीवन के लिए एक वादा दोहराते रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। ओ चलो रे यारो, ध्यान से, ध्यान से, संभल के, संभल के। चलो रे बाबू, ध्यान से, ध्यान से, संभल के, संभल के। परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। सांसों के लिए, बचपन के लिए, आशा के लिए, सपनों के लिए एक वादा दोहराते रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे।
महत्वाच्या ज्या न्यूज चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये बघतो की इथं अपघात झाला, अमुक व्यक्ती, अमुक एवढे लोक एक्सपायर झाले, एवढ्यांना विकलांगता आली. तर त्यासाठी रस्त्यावरती आपला अपघात होणार नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्याचा अपघात होणार नाही याची काळजी घेऊन रस्त्याचा वापर करणे म्हणजे काय? रस्ता सुरक्षा. अपघात म्हणजे काय कोण सांगेल? अपघात म्हणजे काय कोण सांगेल? उत्तर चुकलं म्हणून काय तुम्हाला शिक्षा नाही होणार. चुकू दे उत्तर, पण उत्तर सांगा कोणी.
आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
अपघात.
रस्ता सुरक्षा मुळात याची गरज का पडली? आज 36 वर्ष झाले, निरंतर 36 वर्ष, हा 36वा रस्ता सुरक्षा अभियान आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की रस्ता सुरक्षा अभियान हे का करावं लागलं? कोणी सांगू शकतं? ठीक आहे. दुसरा प्रश्न, अच्छा, का करावं लागलं? तो बसूनच सांग. ब्रेक मारणार, पण त्याला तेवढा वेळच नाही भेटला तर काय होणार? अपघात होणार की नाही होणार? म्हणजे सायकल कुठल्या तरी याला जाऊन धडकणार आणि निशाण पडणार, निशांची सायकल पडणार. समजा पडली, चालव, एक मिनिट, वंशिकाला माहित नाही गाडीमध्ये गिअर किती, ज्या वाहन एक मिनिट ऐका सर, एक मिनिट, एक मिनिट. वंशिकाने सांगितलं मी स्कूटी चालवते,
मुला मुलींनी जर करता गाडी चालवलं तर काय होतं, तुमच्या पालकांना किंवा जो कोणी गार्डियन असेल त्याला 3 वर्षाची शिक्षा होऊ शकते, 25,000 रुपयाचा दंड लागू शकतो. नंतर जी कोणी अल्पवयीन व्यक्ती असेल, मुलगी मुलगा असेल, त्याला 25 वर्षापर्यंत लायसन्सच भेटणार नाही. त्याचे कॉन्सिक्वेन्सेस सरांनी सांगितले. त्याच्यामध्ये अजून एक ऍड करतो, जे वाहन तुम्ही चालवताय त्याला एक रजिस्ट्रेशन कॉपी असतं, गाडीला नंबर प्लेट असतं ना, रजिस्ट्रेशन कॉपी असते, ती गाडी तुम्हाला रस्त्यावरती कमीत कमी 1 वर्ष वापरता येणार नाही. गाडीचा जो रजिस्ट्रेशन असतो ती रजिस्ट्रेशन 1 वर्ष कॅन्सल होतं जर करता ज्युवेनाईल व्यक्तीने गाडी चालवली तर.
जोपर्यंत प्रॉपर 18 वर्षाची होत नाही, जोपर्यंत मी शारदा मोटर ट्रेनिंग स्कूलचं प्रशिक्षण घेत नाही, तोपर्यंत मी गाडी चालवणार नाही.
व्हॅलिड लायसन्स मिळेपर्यंत मी गाडी चालवणार.
व्हॅलिड लायसन्स मिळेपर्यंत मी गाडी
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर एक थांब थांब थांब, तिला पण द्या. मी आज प्रॉमिस केलेलं आहे की मी
लावायचा. पहिल्यांदा डोक्यावर हेल्मेट लावायचा, बघायचं की नीट लागलंय की नाही. दुसऱ्यांदा तो पट्टा असतो तो नीटपणे लावायचा आणि अजून एकदा बघायचं की हेल्मेट हलतोय की हे चाललंय, कारण आपण गाडी चालवते वेळी हेल्मेट हलला तर आपला बॅलन्स सुटून आपण खाली पडू.
वा वा वा, एकदम सविस्तर सांगितलंय, जोरदार टाळ्या वाजवा, एकदम सविस्तर सांगितलं. सर याला बक्षीस द्या, मग मी सांगतो.
तुम्ही गाडी चालवता तर यामध्ये जे 134 लिहिलेलं आहे ते वाचा.
वरदान काय होतं
त्याला वरदान असं होतं की म्हणजे
ख्रिस्ताने त्याला काय काय वरदान दिलं?
की तुझे 100 जे अपराध आहेत ते मी माफ करतो.
इकडे जास्ती होतोय, इकडे जास्ती होतोय, इकडे जास्ती होतोय. बस बस बस, very good, very good, very good, very good, done done done.